इकडे मुंबईमध्ये सध्या October Heat ऐवजी पावसाची रिपरिप पाहायला मिळते. मुंबईसह उपनगरामध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. अरबी समुद्रामधल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पाऊस बरसतोय, तर कोकण किनारपट्टीवरील मागील दोन ते तीन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये पावसाची तीव्रता कमी होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. वांद्रे परिसरातून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
मुंबईत सकाळपासूनच पावसाची संततधार पाहायला मिळते आहे. मी सध्याला वांद्रे परिसरामध्ये आहे आणि पा-, वांद्रे परिसरामध्ये देखील सकाळपासूनच पावसाची रिपरिप ही सुरू असल्याचं आपल्याला दिसतं आहे. प्रामुख्यानं अरबी समुद्रामध्ये हे डिप्रेशन आहे आणि या डिप्रेशनमुळेच पावसाचा जोर हा मागील दोन ते तीन दिवसांपासून कोकण किनारपट्टीवर आपल्याला दिसतो आहे. एकूणच सध्याला हे कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगडवर आहे आणि त्यामुळे विदर्भात देखील पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासामध्ये वर्तवलेला आहे. प्रामुख्यानं ऑक्टोबरमध्ये हे ऑक्टोबर हीटचे चटके आपल्याला सोसताना पाहायला मिळतात. मात्र यंदा, अ, यंदाच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर हीटच्या ऐवजी पावसाचे चटके हे पाहायला मिळाले आहेत. कॅमेरामॅन अनिल सह Abhishek Kuthal, ABP Majha, Mumbai.